वंदे मातरम.
वन्दे मातरं, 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 वन्दे मातरं.
वंदे मातरम.
वन्दे मातरं, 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 वन्दे मातरं.
सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां
मातरं वन्दे. सुजलां सुफलां मलयज शीतलं शस्यश्यामलां मातरं वन्दे.
नमस्कार, Supriya Joshi Vlogवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी आलेली आहे मुंबईच्या एअरपोर्टवर, टर्मिनल 2. तर ह्या टर्मिनल 2च्या एअरपोर्टला मी इथे आहे आणि चला म्हटलं आता आपण USवरनं आलेलो आहोत, थोडासा वेळ होता कारण संध्याकाळची माझी फ्लाईट आहे, तेवढ्या वेळात मी इथे लॉन्जला आलेली आहे आणि खरंच खूपच सुंदर लॉन्ज आहे. हे डेकोरेशन आज केल्याचं बघा, तुमच्या लक्षात येईल की तिरंगा सगळी थीम यांनी केलेली आहे, कारण आज आहे 15 ऑगस्ट, आपला इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्य दिन. आणि आपली ही देशभक्ती खरोखर म्हणजे प्रत्येक गोष्टीतनं आपल्याला दिसते, तर ती इथे सुद्धा आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळं एंट्रन्सलाच हे केल्यानंतर माझी उत्सुकता आणखीन अशी झालेली होती आणि मी ठरवलं की आजचा दिवसभर आपण इथेच यांच्यासोबत घालवायचा. आणि अशा प्रकारे मी इथे केलेलं आहे. प्रत्येकाकडनं थोडी थोडी माहिती घेतली. आता इथे काउंटरलाच ह्या सगळ्याजणी आहेत. हा स्टॉप आहे, आपण बोलूया. तुझं नाव काय तुमचं?
नेहा गुरेकर.
नेहा गुरेकर. काय करता तुम्ही इथे?
इथे आम्ही गेस्ट हँडल करतो, जे जे गेस्ट येतात त्यांना त्यांना कन्व्हिनियंट आहे की नाही.
येस, खरंच खूप सुंदर हँडल केलेले आहे. मी मुद्दामच म्हटलं की चला मला वायफाय कनेक्ट अगदी ते सुद्धा त्यांनी अगदी तत्परतेने करून दिलेलं आहे. म्हणजे आपुलकी ही महत्त्वाची असते, नाहीतर कुठेतरी गेल्यानंतर लवकर कोणी बोलत नाही किंवा काही नाही. पण इथे तसं नव्हतं, इथे प्रत्येकजण आपल्याशी मनमोकळेपणाने बोलत होता आणि आपल्याला मदत करण्याच्या भावनेने पण होता. त्यानंतर छान अगदी ह्या सगळ्याच जणी हा पूर्ण स्टॉप आहे तर नटून थटून दिसला. 15 ऑगस्टचा म्हटलं वा, इथे सुद्धा उत्साह अगदी संचारलेला होता प्रत्येकाच्या मध्ये. आणि तुमचं नाव काय आहे?
पूजा वाघ.
पूजा वाघ. तिकडच्या काउंटरला होत्या, पण तिथून त्यांना बोलवून घेतलं मुद्दाम मी की नाही मला छान वाटायला लागलं यांच्यासोबत म्हणून. थीम अतिशय चांगली झालेली आहे, व्हाईट आहे, मी जरा केशरी घातलं, प्रत्येकाने बॅच लावला, तिकडे व्हाईटच आहे.
हो हो, बरोबर.
आणि अशा पद्धतीने ही थीम आमची पण झाली, नकळत झाली, ती आम्ही केलेली आहे. खरंच खूप चांगलं आहे आणि प्रत्येकाने एकदा तरी ह्या लॉन्जला व्हिजिट करा असं मला वाटतं. म्हणजे मी माझं पर्सनल सांगितलं, त्यांनी काही कुठे हे केलेलं नाही. आमची ओळख आज झाली, आत्ता झाली आणि खूप दिवसांनी मी सुद्धा अमेरिकेतून आल्यामुळं मला इथलं हे सगळं वातावरण खूप छान वाटलं. चला धन्यवाद. आता आपण पुढच्या ह्याला जाऊयात की आतमध्ये काय काय पदार्थ कशा पद्धतीनं केले ते तुम्हाला दिसतीलच.
तर आज मी अचानक अमेरिकेहून आलेली होते मुंबई एअरपोर्टवर आणि मला संध्याकाळी जायचं होतं छत्रपती संभाजीनगरला. वेळ असल्यामुळे मी लॉन्जमध्ये आलेली होते की चला बाबा ब्रेकफास्ट लंच करू. आणि इथे मला आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे की आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि इथे थीमसुद्धा तिरंगा होती स्वातंत्र्य दिनाची आणि देशभक्तीने माझंही मन भरून आलं. शिवाय एक अभिमान वाटला की इथे सुद्धा आपण आपल्या देशाचा अभिमान अजूनच जागृत करतो आणि लोकांना एक आदर्श घालून दिलेला आहे ह्या लॉन्जनी. आणि मला न राहवल्यामुळं लगेच हा व्हिडिओ मी इथे केलेला आहे आणि तुमच्यासमोर आता मी लगेच प्रसारित पण करणार आहे. चला आपण पाहूयात त्यांची थीम. ब्रेकफास्टची पण थीम त्यांची खूप सुंदर होती, ती मी पाहिलेली आहे. जरा मला हां मराठी हां
हे आमचे सलाड्स आहेत. ग्रीन सलाड आहे. ग्रीन सलाडमध्ये कुकुंबर, कॅरेट, ऑनियन, त्यामध्ये लेमन वेजेस आहेत.
अच्छा
पुढे आम्ही प्लेन कर्ड देतो गेस्टसाठी, पॅसेंजरसाठी. काही लोक आम्ही कोण स्पायसी खात नाही, काय खात नाही, त्यासाठी आम्ही तिकडे प्लेन कर्ड ठेवतो.
ओके हां
हे कट फ्रूट्स आहेत, वेगवेगळे कट फ्रूट आहेत, जसं की पायनॅपल आहे, मस्कमेलन आहे, वॉटरमेलन आहे, व परत म्हणजे असं वेगवेगळे प्रकारचे फ्रूट्स ठेवतो.
गुड अच्छा
हे सलाड काउंटर आहे.
अच्छा
हे सर्व कम्प्लिमेंट्स आहेत. हे तिरंगा सलाड्स आहेत.
ओके वाव मस्त.
हे हेल्दी सलाड आहे. त्याच्यामध्ये आम्ही मूग वगैरे सर्व ॲड करून बनवलेलं आहे.
अच्छा खूपच सुंदर हे केलेलं आहे विशेष म्हणजे हे.
हे veg hot and sour soup आहे, चायनीज सूप आहे.
ओके
हे त्याचे कम्प्लिमेंट्स वगैरे आहेत.
वा सुंदर. हिंदी आता मराठी येतं, हिंदी मराठी काही सांगा मग तसं. हां बोल.
हे आमच्या फ्रायम्स आहेत थ्री टाईपचे, three type kebab, baby corn, Akash Devkar Marathi.
हां okay. आपलं नाव काय? Akash. Okay छान.
बेबीकॉर्न आहे, मलाई पनीर आहे आणि हरियाली कॉलीफ्लॉवर आहे,
वाव वाव सुंदर.
पहाडी स्टाईल.
म्हणजे आज तिरंगा सगळ्या पदार्थात तुमचंही कसं इथे कौशल्य लागलेलं आहे की इतक्या सुंदर पद्धतीने तुम्ही म्हणजे प्रेझेंटेशनही महत्त्वाचं आहे तेवढं.
मेथी मटर आहे. हा
हां
कोरिएंडर राईस आहे, स्टीम राईस आणि टोमॅटो राईस आहे.
हां ओके.
तीन टाईपचे झाले.
खूप सुंदर थीम केलेली आहे तिरंगा थीम. हे दाल फ्राय.
डाळ आपली येलो डाळ नॉर्मल.
ओके दाल फ्राय आणि लिहिलेलं आहेच आहे. आणि हे छान सुंदर आहे. ह्या ठिकाणी तिरंगा लावलेला आहे आणि जय हिंद असं इथे त्यांच्या काउंटरला खूप सुंदर लोगो पण केलेला आहे तयार. अतिशय सुंदर आहे. पुढचे आता आपण बघूयात. हे सगळे व्हेज पदार्थ होते. आता इकडे काही मला वाटतं नॉनव्हेज देखील आहे, तर नॉनव्हेजचीही आपण माहिती घेऊयात. हां सांगा, काय नाव आहे तुमचं?
हे चिकन मसाला आहे. हे शेफ ओमकार आहे.
शेफ उनका. ओके हां हां अच्छा ओके.
हे चिकन मसाला आहे नॉनव्हेजमध्ये, ग्रेव्हीमध्ये, इंडियन स्टाईलमध्ये. हे चिकन टिक्का तीन प्रकारामध्ये आहे. चिकन टिक्का आहे, मलाई कबाब आहे, हरियाली कबाब आहे.
वा म्हणजे नॉनव्हेजमध्ये सुद्धा तुम्ही तिरंगा केलेलाच आहे इथे.
तिरंगाचा आम्ही त्याच्यामध्ये हे केलेलं आहे.
ओके सुंदर.
हे डेझर्ट स्वीटमध्ये काळा जामून आहे, शेविया पायसम आहे.
अच्छा, ओके. तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला का?
हॉटेल मॅनेजमेंट केलं कोहिनूरमधून, कोहिनूरमधून दादर.
ओके. कुठे केला कोर्स? कोहिनूर दादर. वा, छान.
आणि आम्ही डेझर्टमध्ये सुद्धा तिरंगा हा आम्ही हे केला आहे. हा तिरंगा काजू बर्फी आहे
अच्छा, वाव, सुंदर. नक्की छान आहे काजू बर्फी. म्हणजे
आणि हे चिकन सलाड आहे.
आज काय स्वातंत्र्य दिन म्हणून काजू बर्फी आहे का?
हां,
<laughs> टेस्ट करून पाहावी लागेल आम्हाला सुद्धा.
येस येस, नक्की नक्की.
खूपच सुंदर, छानच आहे. आणि पूर्ण वातावरण निर्मिती देखील तशी केलेली आहे. खूपच छान. म्हणजे तिरंगा लावलेला आहे, सगळ्यांच्या शर्टवर देखील तिरंगाचा लोगो आहे. त्यामुळं खरंच म्हणजे एक वेगळा.
तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या पूर्ण Aviserv टीमकडून.
ओ, धन्यवाद. आणि विशेष म्हणजे तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक, अभिनंदन की आपण आपल्या देशाचा अभिमान इथे सुद्धा जागृत ठेवतोय, हे महत्त्वाचं.
अभिमान ठेवलाय.
आणि ही कल्पना खूपच छान आहे खरं म्हणजे, आणि ती खरंच सगळ्यांनी यांच्याकडनं घ्यायला पाहिजे असा आदर्श, तो महत्त्वाचा आहे. ती वेळ काय असते तुम्ही सांगाल? हिंदी आता है क्या मराठी?
Hindi.
Hindi. हाँ, तो आपका नाम बता दीजिए पहले.
My name is Muthukrishnan. जो मैं इधर का मास्टर शेफ है.
ओके.
जो मेरे पास जो लड़का लोग है, सब एक्सपीरियंस वाला लड़का लोग है, 5 स्टार 3 स्टार बहुत जगह से काम करके आया हुआ है लड़का लोग है.
वाव, अच्छा, वाह वाह. हाँ हाँ हाँ.
इसके लिए आज इंडिपेंडेंस डे के लिए एकदम स्पेशली इन लोग ने बहुत एफर्ट डाल के अच्छा अच्छा डिश बनाया. इसका डिश का जो एफेक्ट है आपका सामने दिख रहा है.
वाह, बहुत अच्छा है.
जो पब्लिक
वो आपका भी स्किल है उसके पीछे, आपने ऑब्जर्वेशन करके करके ले लिया सुपर.
जो मेरा टीम है, जो मेरा टीम नहीं है तो हम नहीं है, ऐसा है.
<laughs> हाँ,
जो मेरा लड़का लोग इतना स्मार्ट है, इतना हार्ड वर्कर भी है, उन लोग को ऐसे हम लोग आजकल अच्छा पोजीशन पे है और अपना लंच भी अच्छा पोजीशन पे चल रहा है.
ओके. अच्छा, तो आपके
हम लोग का खाना का भी अच्छा तारीफ होता है.
बहुत अच्छा है और खाना अच्छा भी है और आपकी जो ये कल्पकता है वो भी बहुत ही अच्छी है. मैंने खुद ने ब्रेकफास्ट किया है, लंच किया है, अभी सबका दिया है.
Thank you ma'am, thank you,
तो मुझे लगा कि नहीं चलो ये दिखाना ही चाहिए, कुछ अच्छी बातें रहती है अपने देश की, वो दिखाना अपना काम है और इसी वजह से मैंने ये कर दिया है ये दिखाने का.
thank you, thank you.
तो ये अपना लॉन्च जो है इसका टाइमिंग क्या रहता है?
24 hours
24 hours, यानी कि किसकी भी किसको दिक्कत नहीं है, कभी भी आओ. अच्छा है.
24 hours आपको.
हाँ, जैसे आहे.
Thank you.
तो आपण काय सांगाल, आपलं काय नाव आहे?
माझं रितेश खोत नाव आहे.
हां,
मी मेंटेनन्स डिपार्टमेंटचं हेड आहे इकडचं.
ओके, वाव, छान.
जो हम लोग का एग्जीक्यूटिव शेफ है, ऑपरेशन मैनेजर.
ओ, अच्छा, हाँ, नमस्ते नमस्ते.
आप कुछ बोलो US.
मैंने देखा है. हाँ, आपको मराठी, हिंदी?
मी मराठीच आहे.
मराठी, वा.
गेले 18 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे. मी 3.5 वर्ष या लाऊंजचा हेड आहे आणि आमची टीम खूप चांगली आहे.
अरे वा, छान. अरे वा वा.
आणि तुम्हाला फूड आवडलं का?
तेच मला फूड खूप आवडलं आणि त्यामुळंच तर मी म्हटलं की चला आपण इतरांना देखील हे सांगितलं पाहिजे की जिथं जिथं जे जे चांगलं आहे ते ते आपण उचलून घ्यायला हवं.
Thank you ma'am.
त्या उद्देशाने मुद्दामच मग मी म्हटलं की चला आता मला राहवलंच नाही. सकाळीच मी इथे आले, म्हणजे नेमकीच मी USवरून आलेली होते अमेरिकेतनं, लगेच इथेच तुमच्याकडेच येऊन फ्रेश झाले, ब्रेकफास्ट केला, चांगला वाटला, तिरंगा थीम आवडली, म्हणून मग लंचसाठी परत थांबले. म्हटलं बघूयात आता लंचला काय आहे यांच्याकडे.
आणि लंच पण छान होता. मगाशीच मी लंच घेतलेला आहे आणि मग नंतर तुमचा व्हिडिओ करायला घेतला की चला बाबा.
आमची पूर्ण किचनची टीम आहे.
हो,
हे सगळे मुलं मेहनत करतात.
बरोबर आहे, सांगितलं ना हे मास्टर शेफ. वा, हो, व्हेरी नाईस.
Thank you ma'am.
कोणते?
हा मुलगा आमचा, सगळ्यात लहान मुलगा आमच्यामध्ये, सगळ्यात छान काम करतो.
अरे हो हो ना, छोटा पॅकेट बडा धमाका. हो काय. आणि पहिली हेल्प त्यांनीच मला केली, कारण मी ते उघडल्याबरोबर गरमागरम होता, हातावर वाफ आले की त्यांनी लगेच पाठीमागनं येऊन पदार्थ लगेच दिला. खूप छान वाटलं पण सगळ्यांना भेटून आणि हे करून. मी तुमच्या त्या काउंटरवर पण तुमची ते आहे एक लेडी, त्यांनाही सांगितलं होतं, नेहा नाव आहे ना, ती पण म्हणजे छान. म्हणजे तुमचं एकूण वातावरण मला अगदी आपुलकीचं वाटलं, औपचारिकता कुठेही असं हे नाही की चला बाबा इकॉनॉमिकली आले कुठे काय आहे हे काही नाही, अगदी आपुलकीने प्रत्येकाने हे केलेलं आहे आणि हेही छान आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगते, तुम्ही अवश्य एकदा केव्हाही तुम्ही एअरपोर्टला आले तर लॉन्जला या, व्हिजिट द्या आणि तिथली क्वालिटी पण छान आहे, छान आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडतील. त्यानंतर इंटेरियर पण खूप सुंदर आहे लॉन्जचं, <laughs> तेही मला म्हणजे खूप आवडलेलं आहे. स्टॉपही सगळं चांगला आणि उत्साही आहे, उत्साहाने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. धन्यवाद. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.